परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा किताब पृथ्वीराज मोहोळ यांना दिला असून महिंद्रा थार गाडी त्यांना भेट दिली आहे. तर नगर शहरामध्ये हिंद केसरी स्पर्धेचं आयोजन केलं जाईल अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे. महाराष्ट्र कुस्तीगीर संघ आणि अहिल्यानगर यांच्या वतीनं 67वी वरिष्ठ गट राज्यस्तरीय गादी आणि माती कुस्ती स्पर्धा तसेच महाराष्ट्र केसरी किताब लढत स्पर्धेचं बक्षीस वितरण माजी आमदार अरुण काका जगताप, उपाध्यक्ष आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पार पडलं. आज 13 फेब्रुवारीला सारसनगरच्या भोसले सांस्कृतिक हॉलमध्ये हा बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडला. 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा किताब पृथ्वीराज मोहोळ यांनी मिळवला असून त्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलंय. राज्यभरातून आलेल्या पैलवानांची काळजी घेण्याचं काम कुस्तीगीर संघानं केलंय आणि चांगल्या कुस्त्या पार पडल्यात. जिद्द चिकाटीच्या जोरावर कुठल्याही क्षेत्रामध्ये यश मिळवता येतं. भविष्यकाळामध्ये नगर शहरात हिंद केसरी स्पर्धेचं आयोजन केलं जाईल. तर महाराष्ट्र केसरी स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्वांचं सहकार्य मिळालं. यापुढे होणाऱ्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा उंचीच्या व्हाव्यात अशी अपेक्षा राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आणि आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केली.
शेवटी त्या प्रत्येक व्यक्तीमध्ये पुढे जात असताना त्या कला कौशल्य लागत असतं आणि म्हणून या सगळ्या कला कौशल्यामध्ये आपण पाहतो या संघटना आहे, देशामध्ये काम करणारी कुस्तीगीर संघटना आहे, राज्यामध्ये काम करणारी कुस्तीगीर संघटना आहे आणि आवर्जून सांगायचं म्हटलं तर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील सक्षमरित्या काम करणारी ही कुस्तीगीर संघटना आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये देखील जो कष्ट करेल त्याला निश्चित रूपाने संघटनेच्या माध्यमातून पाठबळ मिळेल आणि पुढच्या काळामध्ये आमच्या संघटनेचा प्रयत्न एवढाच राहणार आहे की चांगले मल्ल घडले पाहिजे. महाराष्ट्राच्या नकाशावरती अनेक तालमी आज पुणे जिल्ह्यामध्ये विशेषतः त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर ज्या ज्या वेळेला जसं आज महाराष्ट्र केसरीचा संघटनेने आम्हाला जो हे केलं, महाराष्ट्र केसरी स्पर्धा दिली, आपल्या संघटनेचे मी आभार व्यक्त करतो. पण ज्या ज्या वेळेला भविष्यामध्ये या पैलवानांच्या बाबतीमध्ये नाव निघल तर आम्ही देखील आता आपा प्रयत्न करतोय की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील एक मोठी तालीम आणि एक मोठं केंद्र आम्ही या ठिकाणी उभारणार आहे की ज्याच्यातून चांगले मल्ल घडले पाहिजे. आमच्या अनिल तात्यासारखे वस्ताद या ठिकाणी आहेत. आज जरी वयाच्या 70वी गाठले जरी असले तर पैलवान शिवाजीराव कराळे या ठिकाणी आहेत. म्हणजे प्रत्येक वयोगटातला माणूस आज या ठिकाणी तयारीत आहे. आणि म्हणून आमच्या माध्यमातून देखील आम्ही प्रयत्न करणार आहे की भविष्यामध्ये या अहिल्यानगरीमध्ये तालमी आजही भरपूर आहेत, पण याला कुठेतरी केंद्राचे रूपाने आपल्याला निर्माण करावं लागणार आहे. फक्त तालमीपुरता मर्यादित ठेवावं लागणार नाही, तिथं एक केंद्र आम्ही उभारण्याचा प्रयत्न करणार आहे की ज्याच्या माध्यमातून या केंद्रातून चांगले मल्ल घडतील आणि ते मल्ल महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं नावलौकिक मिळवतील. आता महाराष्ट्र केसरी होईल का नाही तो काय ठरवल, पण आपला प्रयत्न असला पाहिजे की त्या दिशेने त्यांनी वाटचाल केली पाहिजे. आणि फक्त महाराष्ट्र केसरी पुरतच नाही तर योगेश भाऊ तुमच्यासारखे हिंद केसरी सुद्धा आमच्या अहिल्यानगरहून घडावेत अशा रीतीने आम्ही निश्चित रूपाने प्रयत्न करू. आज आप्पा या ठिकाणी आले, भोसले साहेब, संदीप आप्पा, त्यांचा मुलगा आता नॅशनलला खेळतोय, म्हणजे आज त्याची कुस्ती चालू आहे तिथे, आणि हे लोक आपल्यामध्ये बसलेले आहेत. म्हणजे हे लोकांचं फक्त संघटना नाही, फक्त संघटनेवर नाही, तर याच्यातली क्वालिटी या लोकांना कळते. बरेच लोक असे आपण पाहतो की संघटनेमध्ये डबा धरून बसलेले असतात. जसं आपण पाहतो की एखादा शिकार करायचा म्हटलं म्हणून डबा धरून बसलेला असतो. काही लोक शिकार बी करीत नाही, पण हे लोक ते त्या पदाला त्या खुर्चीला न्याय देतात. यांना त्यातले बारकावे माहिती आहेत आणि बारकावे माहीत असल्यामुळंच आज यांचा मुलगा 125 किलो वजन गटामध्ये नॅशनलला त्या ठिकाणी खेळतो. कारण त्याचं कर्तृत्व त्याला सिद्ध करावं लागतं तिथपर्यंत जाण्याचं. हे काय उगा यांचा मुलगा आहे म्हणून जाऊ शकत नाही, म्हणून हे वेळोवेळी सिद्ध करावं लागतं. योगेश भाऊचे देखील मुलगा असं मुलगी असं जर पाहिलं तर ते आजही 12-13 वर्षाचे मुलं आहेत, पण आजही ते सातत्याने सराव करतात. म्हणजे त्यांना जर पाहिलं तर आपल्यालाही प्रेरणा मिळते.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक कार्याध्यक्ष भुजबळ यांनी केलं, तर निलेश मदने यांनी सर्वांचं स्वागत करून उपाध्यक्ष पैलवान शिवाजी चव्हाण यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ, पैलवान महेंद्र गायकवाड, हिंद केसरी योगेश दोडके, राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप भोंडवे, माजी उपमहापौर गणेश भोसले, प्राध्यापक माणिकराव विधाते, मार्गदर्शक विलास कथोरे, पैलवान गुलाब बर्डे, बबन काशीद, अनिल गुंजाळ, संतोष भुजबळ, शिवाजी चव्हाण यांसह अनेक पैलवानांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.